नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, मी माझे जन्मभूमी निमगाव मायंबा, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड या ठिकाणी आहे. तर आमचे मित्र दत्ता बावनकर या ठिकाणी गणेश मूर्त्या बनवतात, त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. तर हे पहा मित्रांनो, अतिशय सुंदर अशा मूर्त्या या ठिकाणी बनवलेल्या आहेत. अगदी अगदी राम मंदिरची मूर्तीसुद्धा अतिशय सुंदर मूर्ती बनवलेली आहे, तीसुद्धा तुम्हाला दाखवतो. तर थोडं पाऊस चालू असल्यामुळे बऱ्याचशा मूर्त्या झाकून ठेवलेल्या आहेत, पण ह्या पहा समोरच्या मूर्त्या अतिशय सुंदर अशा मूर्त्या केलेल्या आहेत. तर थोडक्यात ते पण सांगतील. तर हे बघा, आता कलर काम सुरू करायचं आहे. गणपतीच्या भरपूर मूर्त्या त्यांनी बनवलेल्या आहेत, त्या मूर्त्यासुद्धा तुम्हाला पुढे दाखवतो. तर आपल्याला थोडक्यात ते माहिती देतील. तर दत्ताभाऊ, तुम्ही साधारण किती मूर्त्या बनवता?
पाच हजारापर्यंत असतात मूर्त्या.
पाच हजारापर्यंत मूर्त्या बनवतात. तर मग तुमच्या मूर्त्या कुठ कुठपर्यंत जातात?
हं. पुणे, सोलापूर,
हां, त्यानंतर मुंबईपर्यंत?
नगर, औरंगाबाद, मुंबई, कल्याण, भिवंडी.
हां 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 भिवंडी. अशी किती पाच हजार मूर्त्या बनवतात तुम्ही.
हं.
त्यानंतर आपलं नवरात्रीच्या देवी वगैरे सुद्धा बनवतात.
हा, दुर्गादेव्या पण असतात.
अच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला हे बघा, त्यांचं आता कलर कामासाठी सध्या साफसफाई सुरू आहे. तुम्हाला पुढील संपूर्ण शाळासुद्धा दाखवतो आणि गणपतीच्या मूर्त्यासुद्धा दाखवतो. तर या पहा, आधी छोट्या छोट्या मूर्त्या दाखवतो. हा जातो ना. तर हे पहा किती छान अशा मूर्त्या आहेत. यामध्ये बालगणेशसुद्धा आहेत, भरपूर मूर्त्या आहेत. तर या छोट्या छोट्या मूर्त्यासुद्धा आहेत. त्यानंतर तुम्हाला मोठ्या मूर्त्यासुद्धा दाखवतो. तर हे पहा संपूर्ण मूर्त्या. पहा, अतिशय सुंदर अशा मूर्त्या आहेत. यामधील राम मंदिरच्या सुद्धा आकर्षक अशा मूर्त्या तयार केलेल्या आहेत. आता थोड्याच दिवसामध्ये ते कलर कामसुद्धा सुरू करतील. गणपतीला उत्सवाला साधारणतः एक महिनाभर बाकी आहे. ही पहा राम मंदिर, अतिशय सुंदर, अतिशय देखणी, आकर्षक अशी ही मूर्ती त्यांनी केलेली आहे. पहा किती सुंदर अशी मूर्ती आहे. आणखीन भरपूर काम बाकी आहे आणि कलर कामसुद्धा बाकी आहे. पहा संपूर्ण मूर्त्या.
साधारण पाच हजार मूर्त्या गणपतीच्या ते बनवतात. त्यांची सर्व फॅमिली त्यांच्याबरोबर असते. हे पहा किती सुंदर मूर्त्या आहेत, किती आकर्षक मूर्त्या आहेत. खूप मोठी गणेश शाळा आहे. मित्रांनो, ज्यांना गणपतीची मूर्ती घ्यायची असेल त्यांनी माझ्याशी संपर्क साधा किंवा त्यांचासुद्धा नंबर मी खाली नोट करतो, तर त्या नंबरवरती सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट केलात तर अगदी मच्छिंद्रगडाच्या पायथ्याशीच त्यांची ही गणेश मंदिर शाळा आहे. तर तुम्हाला गडावर जाता जाता सुरुवातीलाच त्यांची गणेश शाळा दिसेल. तर हे पहा मित्रांनो, बाल गणेशची मूर्तीसुद्धा पहा, अतिशय सुंदर सुंदर मूर्त्या या ठिकाणी बनवल्या जातात. कलर काम आता सुरू होईल. साधारणतः गणपतीला आणखीन एक महिना बाकी आहे असल्यामुळे आता कलर कामाला सुरुवात होते. तरी पहा देवीची सुद्धा मूर्ती आहे नवरात्र उत्सवासाठी, त्याच्यासुद्धा ऑर्डर स्वीकारल्या जातात. खाली जो नंबर दिलेला आहे त्या नंबरशी कॉन्टॅक्ट करा. हे पहा संपूर्ण गणेश शाळा, अतिशय छान छान मूर्त्या या ठिकाणी बनवल्या जातात आणि अतिशय स्वस्त दरामध्ये तुम्हाला या मूर्त्या मिळतील. तुम्ही खाली दिलेल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करा, नाहीतर माझ्याशी कॉन्टॅक्ट केला तरीसुद्धा चालेल. अगदी गडाच्या पायथ्याशीच त्यांची शाळा आहे, तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. गणपती उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल किंवा आणि कुठल्याही प्रकारचे उत्सव असतील, ते अतिशय सुंदर सुंदर मूर्त्या बनवतात. कोणाला माठ वगैरे पाहिजे असतील, गाडगे पाहिजे असतील, तर सर्व प्रकारचं त्यांच्याकडे तुम्हाला जे पाहिजे ते एनी टाईम अवेलेबल असेल. महालक्ष्मीच्या मूर्त्या वगैरे सुद्धा बनवतात. त्यानंतर आपलं गौरी गणपती असतो त्यावेळेस ते गौरीसुद्धा खूप छान बनवतात, त्याही मूर्त्या तुम्हाला या ठिकाणी मिळतील. ही पहा संपूर्ण त्यांची गणेश शाळा. तर मित्रांनो, भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ज्यांना गणेश मूर्ती पाहिजे असेल त्यांनी खाली दिलेल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.